मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी. आपण पाहताय ऐकताय Shejo Uvach. डोंबिवलीतील सृजन कलादालनातर्फे डोंबिवलीमध्ये आविष्कार प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज चार सप्टेंबर रोजी या आविष्कार प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. हे प्रदर्शन येत्या सहा सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात संतोष काळे यांचं लाकडावरील कोरीव काम आणि काष्ठवस्तू, रमेश दाते यांनी करवंटीपासून तयार केलेले गणपती, अनंत कर्वे यांनी शाडू माती कागदी ताळ्यांपासून तयार केलेल्या वस्तू, सुभाष राव यांनी टाकाऊ वस्तूंपासून तयार केलेलं रेल्वे इंजिन, शशिकांत पांढारकर यांनी कागदापासून तयार केलेल्या काही कलाकृती, तसंच आशिष नवरे यांनी करवंटीपासून तयार केलेल्या विविध वस्तू मांडण्यात आल्या आहेत. हे प्रदर्शन नवरे प्लाझा, तळमजला, वाहतूक पोलीस शाखेसमोर, उर्सेकरवाडी गल्ली, रामनगर, डोंबिवली पूर्व रेल्वे स्थानकाजवळ या ठिकाणी सकाळी दहा ते दुपारी एक आणि दुपारी चार ते रात्री साडेनऊ या वेळेत सुरू आहे. रसिक आणि कलाप्रेमींना प्रदर्शनासाठी विनामूल्य प्रवेश आहे. सहभागी सर्वच कलाकारांच्या कलाकृती अप्रतिम आहेत. या सर्वच कलाकारांच्या मेहनतीला आणि कौशल्याला खरोखरच दाद दिली पाहिजे.